नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामधला जो आत्ता रात्री उशिरापर्यंत MBBS round 2चा रिझल्ट लागलेला आहे, तर गव्हर्नमेंटची सीट किती रँक्सवर गेलेली आहे, तर याची कॅटेगरी वाईज माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि फर्स्ट राऊंडसाठी किती रँक होती, सेकंड रँक किती आली सेकंड राऊंडला आणि दोघांमधला डिफरन्स किती याचीसुद्धा माहिती घेऊ आपण. आणि एक्सपेक्टेड राऊंड 3मध्ये किती रँक्सवर सीट मिळू शकते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आता मागील एक व्हिडिओ टाकला होता की त्यामध्ये जवळपास 8 नवीन MBBS college येणार आहेत, म्हणजे जवळपास कोणत्या कॅटेगरीला किती सीट इन्क्रीज होणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे. तर प्रत्येक कॉलेजला जर कॅटेगरी बघितलं तर रेशो असतो 6:3, 6:4 या पद्धतीचा व्हिडिओ मी मागे बनवलेला आहे. जर नवीन असाल तर मागील व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की या 8 कॉलेजमध्ये आपल्या कॅटेगरीच्या किती जागा वाढणार आहे आणि मेल फिमेल याचा संपूर्ण उल्लेख त्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. तर बघूया की राऊंड 2मध्ये ओपन कॅटेगरीची रँक कितीवर क्लोज झाली. तर ओपन कॅटेगरी फिमेल 34,567वर सीट मिळालेली आहे आणि ओपनमध्ये मेल 34,384वर सीट मिळालेली आहे. हा झाला राऊंड 2चा. तर राऊंड फर्स्टमध्ये ओपनचीच मेल कॅन्डिडेटची रँक होती 33,359. या दोघातला डिफरन्स जर बघितला तुम्ही तर जवळपास 800-900 रँकनी हा खाली आलेला आहे. ओके, म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये 33,359वर ओपन कॅटेगरीचा मेल कॅन्डिडेटला सीट मिळालेली आहे आणि आता राऊंड 2मध्ये मेल कॅन्डिडेट ओपनचा 34,384वर मिळाली आहे. म्हणजे डिफरन्स वाढलेला आहे तो, म्हणजे जवळपास राऊंड 3मध्ये अजून 1000, 1200, 1500पर्यंत वाढू शकते. म्हणजे तुम्ही वेट करायला काही हरकत नाही. आणि काही विद्यार्थी राऊंड 1 आणि राऊंड 2च्या नांदी लागून काही ऑल इंडिया कोटामध्ये जातात, काही AA CCCमध्ये जातात, तर यामधून ते राऊंड 3मध्ये बाद होऊन जातात. म्हणून हा जो रँक आहे अजून वाढू शकतो, म्हणजे तुम्ही तत्पूर्वी वाट बघू शकता. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीचा फिमेल कॅन्डिडेट 37,878, OBCचा मेल कॅन्डिडेट 37,864, SEBC male candidate 41,146, त्याच्यानंतर फिमेल कॅटेगरी 41,091 आणि हा SEBCचा राऊंड 1साठी होता 40,576, आता हे 41,000.
ओके, त्याच्यानंतर आपण बघू की EWSचा राऊंड 2मध्ये मेल कॅन्डिडेट 58,493, फिमेल कॅन्डिडेट 57,945वर सीट मिळालेली आहे. त्यानंतर VJ category female 86,852, त्याच्यानंतर मेल कॅन्डिडेट 75,801. तर हाच VJ कॅटेगरीचा राऊंड 1साठी होता 84,280 मेल कॅन्डिडेट, म्हणजे 2,000चा फरक आहे. त्यानंतर फिमेल कॅटेगरीमध्ये 1,000चा फरक आहे, म्हणजे फिमेलला राऊंड 1मध्ये 74,946वर लागली होती सीट. त्याच्यानंतर NTB female 1,03,627 रँकवर सीट मिळालेली आहे. NTB mail 1,00,179वर सीट मिळालेली आहे. त्याच्यानंतर SC category male candidate 1,31,913, SC category female category 1,31,650. त्याच्यानंतर ST female 3,13,667, ST mail 3,13,301. तर हा होता category wise ranking wise MBBS second राऊंडचा cutoff गव्हर्नमेंटचा. Next व्हिडिओमध्ये आपण बघू की प्रायव्हेट MBBSचा कट ऑफ किती गेला आहे आणि एक्सपेक्टेड किती मार्क्सनं म्हणजे किती रँक्सनं हा कमी होऊ शकतो राऊंड 3मध्ये. तर जवळपास हे निश्चित झालं की राऊंड 1 आणि राऊंड 2ची जर तुलना केली, हे 1-2 हजाराचा रँकमध्ये फरक पडलेला आहे. तर राऊंड 3मध्ये सुद्धा याच्यापेक्षा जास्त फरक पडण्याची शक्यता आहे, कारण की 8 नवीन कॉलेज येत असल्यामुळे अजून जास्त फरक पडू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.